चे पुढचे प्रश्न पाहणार आहोत. तर आज आपण पाहणार आहोत नगर परिषद सव्वीस दहा दोन हजार तेवीसला टॅक्स असिस्टंटचा जे पेपर झाला होता त्याच्यातले जी केचे पंधरा प्रश्न पाहणार आहोत. तर आपण पहिल्या शिफ्टचे सव्वीस दहा दोन हजार तेवीसचे पहिल्या शिफ्टचे प्रश्न पाहिले होते. तर आज आपण shift-2 चे प्रश्न पाहणार आहोत. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक आणि शेअर नक्की करा. तर चला तर मग वेळ न वाया घालवता आजच्या सेशनला सुरुवात करूया. तर आजचा पहिला प्रश्न, राष्ट्रीय डोपिंग विरोधी विधेयक दोन हजार एकवीस कोठे सादर करण्यात आले? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, राष्ट्रीय डोपिंग विरोधी विधेयक दोन हजार एकवीस हे लोकस लोकसभामध्ये सादर करण्यात आलं आहे. तर डोपिंग म्हणजे काय? तर डोपिंग म्हणजे आपले जे खेळाडू वगैरे जे ड्रग्स वगैरे घेतात, म्हणजे जिंकण्यासाठी एखादं इम्प्रूव्ह स्ट्रेंथ वाढविण्यासाठी, म्हणजे त्यांचं बळ वाढविण्यासाठी वगैरे एखादं ड्रग्स घेतात, तर त्याला डोपिंग असं म्हणतात. तर असं जे डोपिंग वगैरे घेणं हे इलिगल आहे. तर याचा जो कायदा आहे, विधेयक आहे, तर दोन हजार एकवीस मध्ये लोकसभेमध्ये पारित झाला होता, सादर करण्यात आला होता दोन हजार एकवीस मध्ये. तर प्रश्न क्रमांक दोन, महाराष्ट्र राज्याच्या एकूण क्षेत्रफळाच्या अंदाजे किती टक्के वनाचा समावेश होतो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, तर महाराष्ट्र राज्याच्या एकूण क्षेत्रफळाच्या सतरा टक्के वनाचा समावेश होतो. प्रश्न क्रमांक तीन, कोणता अनुच्छेद राज्यपालांच्या वैधानिक अधिकाराशी संबंधित आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, अनुच्छेद दोनशे त्रेचाळीस, सॉरी दुसरा अनुच्छेद दोनशे तेरा, ऑप्शन क्रमांक दोन याचं उत्तर आहे. ऑप्शन क्रमांक दोन उत्तर आहे. तर दोनशे एकोणचाळीस हा जो अनुच्छेद आहे दोनशे एकोणचाळीस, तर ते केंद्रशासित प्रदेशांचं प्रशासन याच्याबद्दलचा हा दोनशे एकोणचाळीस आर्टिकल आहे. आणि जे दोनशे त्रेचाळीस आर्टिकल जे आहे ते प्रत्येक पंचायत पंचायतीमध्ये एस सी आणि एस टीच्या रिझर्वेशनसाठी हा दोनशे त्रेचाळीस अनुच्छेद आहे. आणि दोनशे पंचेचाळीस हा संसदेला भारताच्या संपूर्ण राज्य क्षेत्राकरिता कायदा करता येतो, हे या कायद्यामध्ये दोनशे पंचेचाळीस मध्ये आहे. तसंच दोनशे त्रेचाळीस मध्ये सांगितलं, दोनशे एकोणचाळीस मध्ये सांगितलं आणि आर्टिकल दोनशे तेरा मध्ये राज्यपालाच्या वैधानिक अधिकाराशी संबंधित माहिती आहे. तर हा होता प्रश्न तिसरा. तर आपण आता प्रश्न चौथा पाहू.
प्रश्न चौथा, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार खालीलपैकी कोणत्या प्रमुख जमाती महाराष्ट्रातील अकोला जिल्ह्यात आढळतात? तर याचं ऑप्शन क्रमांक आहे दोन. तर डोंगर कोळी, बोपची आणि पारधी या ज्या जमाती आहेत त्या महाराष्ट्रातील अकोला अकोला या जिल्ह्यामध्ये या जमाती आढळतात. प्रश्न क्रमांक पाचवा, पर्जन्यमान, मातीचा प्रकार आणि वनस्पती यांच्या आधारे महाराष्ट्राची कृषी संबंधित विभागामध्ये ॲग्रोक्लायमॅटिक झोन विभागणी करण्यात आली आहे. तर असे किती झोनमध्ये विभागणी करण्यात आली आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन, नऊ झोनमध्ये विभागणी करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक सहावा, आपली राजधानी दिल्लीहून डॅश येथे स्थानांतरित करणे हे मुहम्मद बिन तुगलक ने आपलेच लगेचच उचललेले सर्वात वादग्रस्त पाऊल होते. तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, औरंगाबाद. तर मोहम्मद बिन तुगलकने आपली राजधानी ही औरंगाबादला हलवली होती. तर हे जे पाऊल होतं त्याचं ते वादग्रस्त नंतर ठरण्यात आलं. सॉरी, इथं ऑप्शन मध्ये दौलताबाद सुद्धा आहे. हा औरंगाबाद हे दौलताबाद मध्ये, दौलताबाद हे औरंगाबाद मध्ये येतं, त्यामुळे याचं ऑप्शन उत्तर आहे स्पेसिफिक दिलेलं असल्यामुळे याचं ऑप्शन येणार आहे, उत्तर येणार आहे दौलताबाद. औरंगाबाद मध्येच दौलताबाद सध्या आहे, त्यामुळे याचं ऑप्शन क्रमांक एक असणार आहे. तर परत सांगतो, आपली राजधानी दिल्लीहून दौलताबाद येथे स्थानांतरित करणे हे मुहम्मद बिन तुगलकने आपले लगेचच उचललेले सर्वात वादग्रस्त पाऊल होते. उत्तर दौलताबाद आहे. सातवं, विशिष्ट क्षेत्र किंवा परिसंस्थेतील विविधता सामान्यतः डॅ सामान्यतः त्या परिसंस्थेतील प्रजातींच्या संख्येने व्यक्त केली जाते. तर याचं उत्तर आहे अल्फा विविधता, म्हणजे ऑप्शन क्रमांक एक, अल्फा विविधता. प्रश्न क्रमांक आठवा, दोन हजार एक ते दोन हजार अकरा या दशकात महाराष्ट्राच्या लोकसंख्येत किती टक्के वाढ झाली आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन. तर दोन हजार एक ते दोन हजार अकरा मध्ये महाराष्ट्राच्या लोकसंख्येत सोळा टक्के वाढ झालेली आहे.
प्रश्न क्रमांक नववा, राज्याच्या विधानसभेचे कमाल संख्याबळ किती असू शकते? तर राज्याच्या विधानसभेचे हे पाचशे पेक्षा जास्त नसावे व साठ पेक्षा कमी नसावे. म्हणजे हे जे कमा किमान किमान साठ आणि कमाल पाचशे पेक्षा जास्त नसावे. प्रश्न क्रमांक दहावा, सर्व पंचायत संस्थांमध्ये महिलांसाठी किती पदे राखीव असतात? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, वन थर्ड, एक तिसरा भाग हा पंचायत समितीमध्ये राखीव असतो महिलांसाठी. प्रश्न क्रमांक अकरावा, दो एप्रिल दोन हजार तेवीस मध्ये भारतीय तारा भौतिकी संस्थेने इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ ॲस्ट्रोफिजिक्स आकाशातील तारे ओळखण्यासाठी कोणती नवीन संवेदी सेन्सर विकसित केले आहे? तर याचं उत्तर आहे स्टारबेरी सेन्सर, ऑप्शन क्रमांक तीन, स्टारबेरी सेन्स सेन्सर जे आहे ते विकसित केलं आहे. ऑप्शन प्रश्न क्रमांक बारावा, गोमती नदी खालीलपैकी कोणत्या नदीची उपनदी आहे? तर गोमती नदी ही गंगा नदीची उपनदी आहे. गोमती, गंडक, कोशी या गंगा नदीच्या उपनदी आहेत. प्रश्न क्रमांक तेरावा, वीसव्या शतकात खालीलपैकी कोणते वास्तुकला इंडो सारासेनिक शैलीत बांधले गेले? तर याचं उत्तर आहे गेटवे ऑफ इंडिया, म्हणजेच ऑप्शन क्रमांक एक, गेटवे ऑफ इंडिया हे इंडो सारो सारासेनिक शैलीत बांधले गेलेले वास्तुकला आहे. प्रश्न क्रमांक चौदावा, दोन हजार एकवीस बावीस मध्ये सध्याच्या किमतीनुसार महाराष्ट्राचे सकल देशांतर्गत उत्पादन किती आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, एकतीस पॉईंट अठ्ठ्याण्णव ट्रिलियन एवढं उत्पादन महाराष्ट्राचे आहे. प्रश्न क्रमांक पंधरावा, जून दोन हजार तेवीस मध्ये कोणत्या देशाच्या कोषागाराने Reserve Bank of India R B I अधिक अधिकृत केंद्रीय प्रतिपक्षांना देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, युनायटेड किंग किंगडमनं हा निर्णय घेतला आहे. तर आरबीआयची स्थापना ही कधी झाली होती हे सर्वांना माहित पाहिजे. तर आरबीआयची स्थापना एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस एक एप्रिल एकोणीसशे पस्तीसला आर बी आयची स्थापना झाली होती. आणि एक ऍक्ट जो आहे आर बी I act, तो आर बी I act एकोणीसशे चौतीसचा आहे, एकोणीसशे चौतीस. तर ही होती आर बी आय बद्दलची माहिती. आणि हा आर बी आयचा जो एकोणीसशे पस्तीसला हेडक्वार्टर जे होतं ते होतं कलकत्त्याला, पण एकोणीसशे सदु एकोणीसशे सदोतीसला आर बी आयचं हेडक्वार्टर कलकत्त्यावरून मुंबईला हलविण्यात आलं होतं. तर सध्या आर बी आयचं हेडक्वार्टर हे मुंबईच आहे. कुठे आहे? मुंबई येथेच आहे. तर आजच्या सेशनमध्ये एवढंच होतं. तर आजचं सेशन इथंच संपतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ इथेच संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.